बाहेर मस्त असा पाऊस पडतो, तर चला आजीला विचारूया काय खाणार. तर आजीच्या आवडीचे दोन पदार्थ चिठ्ठीवरती लिहून आजीला म्हणाले, यातली एक चिठ्ठी उचल. आजी म्हणाली, अगं काय आहे ते तर सांग. मी म्हणाले, कळेल लवकरच. तर चला आजीच्या आवडीचा vadapav बनवूया. तर सर्वात आधी बटाटे उकडायला घालू. नंतर ठेचा बनवण्यासाठी मिरच्या आणि लसूण बारीक असं आपल्याला वाटून घ्यायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे बारीक असं ठेचा वाटून घेतला आहे. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर, एक हिरवी मिरची आणि मीठ घालून अगदी थोडं पाणी टाकून आपल्याला हिरवी चटणी बनवून घ्यायची आहे. तर बघा, मस्त अशी आपली हिरवी चटणी तयार आहे. नंतर कढईमध्ये आपल्याला तेल, जिरे, मोहरी छान तडतडली की वाटलेला ठेचा घालून परतून घेऊया. नंतर मी ते बटाटे उकडले होते, त्यावरची साल काढून बटाटा मॅश करून घेतला, ते कढईमध्ये घालू. हळद आणि मीठ घालू. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि यावरती बारीक कापलेली कोथिंबीर घालू. तर बघा, मस्त असं तयार आहे. आणि आपल्याला थोडं थंड झालं की आपल्याला याचे वडे बनवून घ्यायचे आहेत. तर बघा, अशा प्रकारे मी बनवून घेतला आहे. नंतर इथे मी बेसन घेतलं आहे, त्यामध्ये मीठ, बेसन मी चाळून घेतलं होतं. अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं बेटर बनवून घ्यायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला बेटर बनवून घ्यायचं आहे. नंतर तेल मी गरम करायला ठेवलं होतं, अगदी बुंदीसारखं आपल्याला यामध्ये पाडून घ्यायचं आहे. बघा, मस्त असं फ्राय झालं आहे, आपण काढून घेऊया आणि आपल्याला याची चटणी बनवून घ्यायची आहे वडापावर लावण्यासाठी. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, लाल तिखट आणि मीठ टाकून आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर बघा, चटणी तयार आहे. नंतर बटाटे वडे तळून घेऊया. तेल मस्त असं तापलं गेलं. आता एक एक करून आपण बटाटे वडे तेलामध्ये सोडू आणि दोन्ही बाजूनी व्यवस्थित असे तळून घेऊ. बघा, मस्त असे वडे तळले गेले, काढून घेऊ. आणि नंतर त्याच तेलामध्ये मी 2 ते 4 हिरव्या मिरच्या फ्राय करून घेतल्या आहेत. बघा, मस्त असा vadapav तयार आहे. आता याला सर्व करून घेऊया. सर्वात आधी आपण पाव कट करू आणि त्यावरती हिरवी चटणी, बटाटा वडा आणि लाल चटणी लावून घेऊ. बघा, मस्त असा वडापाव तयार आहे. चला आता आजीकडे घेऊन जाऊया. आजी आजी, हे घे वडापाव आणि टेस्ट करून सांग कसा झाला. आजी म्हणाली एक नंबर. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद.